टाळी वाजवा, टाळी. हात मोकळे सोडा. मुखाने म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जिव्हा, तरी हे हो का शतखंड, पडो झडोनिया रांड, काही इच्छेसाठी करील वळवळ करंटी, तरी हे हो का शतखंड, पडो झडोनिया रांड. तुका म्हणे कर तुका म्हणे कर कटी तयाचा विसर, तरी हे हो का शतखंड पडो झडोनिया रांड पंढरीच्या देवराया.
पंढरीच्या देवराया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझी पाया, शरण शरणजी हनुमंता तुम्हालो रामदूता. काय भक्तीची वाटा मज दावाव्या सुवटा. तुम्ही विश्वनाथ दिनरंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी पाया पडितो बराडी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. ओम नमो सद्गुरु निर्गुणा, पार नाही तव गुणा, बैसोनी माझी रसना हरिगुण वर्णावे. तेवी मी जे जे बोले ते ते प्रभू तुमचे शिकविले, म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी.
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
वारकरी संताच्या,
वारकरी, वारकरी संताच्या, वारकरी.
मस्तक हे पायावरी, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरी, वारकरी
तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जिव्हा, तरी हे हो का शतखंड, पडो झडोनिया रांड. उपस्थित प्रभुप्रिय सज्जन तथा माझ्या आया बहिणी, तुम्हा सर्व आभार वृद्ध मायबापांच्या चरणसेवेचा जो योग या ठिकाणी आहे तो किमनिमित्तानं आहे तुम्हा सर्व मायबापांना विधित आहे. अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीनाथाच्या कृपेनं, ग्रामदैवत हनुमंतरायाच्या कृपेनं, संत महात्म्यांच्या आशीर्वादानं, पूजनीय गुरुवर्य तुकारामजी बाबा शास्त्री यांच्या आशीर्वादानं या पवित्र पावन नगरीमध्ये पूजनीय शिवाजी महाराज आमचे गडदे गुरुजी यांच्या नियोजनामध्ये, आयोजनामध्ये हा दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामध्ये पूजनीय आदरणीय समाधानजी महाराज शर्मा यांच्या मुखातून गोड अशी भगवंताची कथा आहे. श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालय गुरुकुल व व्यापारी महासंघ माजलगाव तसेच सर्वांच्या वतीनं सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यानं हा दिव्य भव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. एक एकाहुनी बडी रे महान महान गंधर्व लोक या ठिकाणी आहेत. वारकरी संप्रदायाचे वैभव असणारे आदरणीय आमचे कदम गुरुजी आहेत, आदरणीय आमचे गरड गुरुजी आहेत, महाराजांचं नाव बाबाचं शेंडगे बाबा आहेत, थोरात बाबा आहेत, सर्व परिसरातील भाविक भक्त गुरुबंधू मंडळी सर्व या ठिकाणी हजर आहेत. मृदंग सम्राट एक एकाहुनी बडी रे आमचे गुरुबंधू या ठिकाणी हजर आहेत. लहान लहान बालगोपाल आमचे गुरुबंधू आदरणीय पूजनीय तेर संस्थेचे श्री संत गोरोबा काकाचे पुजारी आदरणीय पूजनीय रघुनंदन बाबा यांचे शिष्य परिवार या ठिकाणी हजर आहे. विठ्ठल विठ्ठल. असो असा दिव्य सोहळा तुम्हा सर्व मायबापांच्या वतीनं गेले 12 वर्षापासून.
या नगरीमध्ये साजरा होत आहे. हा एक तपोपूर्ती सोहळा तुम्ही सज्जनांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यात आज तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या पामराकडे आदरणीय पूजनीय आमचे गडदे गुरुजींनी या ठिकाणी मला बोलावणं केलं, म्हणून तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग आला. सेवेसाठी जो अभंग घेतला हा अभंग जगद्गुरु जगदवंदनीय वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग सेवेसाठी घेतला. लक्ष देऊन ऐका. या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय देवाशी बोलतात, देवाला सांगतात, देवा तुझ्या नामाच्या दृष्टीनं माझी जीभ कर्म व्यभिचार भोग व्यभिचार रहित आहे हे पटवून देतात. व्यंजनावृत्तीने जगताला उपदेश करतात. असा आजचा अभंग आहे. आता प्रश्न आहे, उपदेश कुणी कराव, कुणाला कराव, कसा कराव, कशा करता कराव, उपदेश म्हणजे काय? उपदेश करतात गुरु, उपदेश करतात साधू, उपदेश करतात मायबाप. झोपाने आल्या ना अजून? एक बाबा झोपले म्हणून म्हटलं मी. अजून झोपा, अजून कीर्तन सुरूही नाही झालं. आम्ही काय करावं याला? तुमच्या चालीच्या बाबतीत त्यांनी असं असं केलं, आता आमचं कसं व्हावं? तर आता उठले आणि इकडे तिकडे पाहून राहिले. लक्ष देऊन ऐका. उपदेश करतात गुरु, उपदेश करतात साधू, उपदेश करतात मायबाप. पहिला प्रश्न, तुकोबाराय तुम्ही आमचे कोण? जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा येथून या. तुकोबाराय हे जगाचे गुरु आहे. तुकोबाराय साधू आहे. साधू म्हणजे कीर्तन करते तो साधू, बरोबर नाही म्हणतात बुवा, म्हणजे मग आम्ही साधू नाही. गळ्यात डझनभर माळी घातल्या म्हणजे साधू, तरी नाही म्हणतात बाबा. कपाळाला मोठा गंध लावला म्हणजे साधू, लय मोठी दाढी वागवली, लय मोठी जटाधारी झाला म्हणजे ह्या सगळ्या खोट्या गोष्टी.
भस्म उधळले नवती ते संत.